आम्ही कोणते चांगले आहोत आम्ही तुमचेच बाप आहोत पण मी शेतकऱ्याच्या बाजूने बोलू का नाही बोलू मला माहित आहे बोलल्यानंतर माझा राग होईल मला माहित आहे मला परवानगी आहे हो ते अरे चुलत घाला देते कोण जरूरत नाही असे तर सरकार कामाचं काय काय कामाचं आहे सरकार अध्यक्ष महोदय विषय महत्वाचा आहे जो काम कष्ट करणारा आमचा शेतकरी आहे चार घंटे आम्ही मेहनत केल्यानंतर रक्त आठवत पाणी आठवतय काम काढत अध्यक्ष महोदय त्याच्या हाती येत काय आज धान उत्पादक शेतकरी वाऱ्यावर सोडला तूर उत्पादक शेतकरी वाऱ्यावर सोडला अजून त्याचे अर्धे पैसे नाही आहे अरे एका एका अतिवृष्टीआधी आबा और तुम जो तलवार चलाते हो उसका क्या आहे अरे ही तलवार चालवलेली दिसत नाही अध्यक्ष मोदी येणारा पाऊस द्रद्ध पडला तो दिसत पण आम्ही सगळे म्हणून शेतकऱ्याने कापतो ना, का ना कसायासारखे ते दिसत नाही आम्ही सगळेच नालायक आहोत आमच्या अवय नालायकच नाही कोण म्हणजे ते म्हणते ना जखम झाल्यावर मीठ टाकतो ना आपण जखमीवर त्याची अवलाद आहो आपण जखमीवर मीठ टाकणारी अवलाद